सर, खरं तर तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही गेल्या वर्षी पण मुंबई तकच्या बैठकीमध्ये आलेला होतात आणि आपण अनेकदा या बाबतीमध्ये इंटरॅक्शन केलेलं आहे. लोकसभेच्या पूर्वी सुद्धा आपण याबद्दल अ, चर्चा केलेली होती. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आपण चर्चा करत गेलो, प्रत्येक वेळेस Maharashtra तली परिस्थिती बदलत गेली आणि नव्याने आपल्याला प्रत्येक गोष्टीची मांडणी करावी लागलेली आहे. तुम्ही स्वतः या गोष्टीकडे कसं बघता? गेल्या वर्षी आपण ज्यावेळेस बोललो होतो त्यावेळेस तुमच्याकडे जवळपास सहा ते सात खाती होती. त्याच्यानंतर जेव्हा आपण बोललो त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या होत्या. आता आपण बोलतोय त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्याचे निकाल होऊन गेलेले आहेत. दीड वर्षामध्ये किती झपाट्याने परिस्थिती बदलली असं तुम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे vidhan sabha तुमच्यासाठी किती चॅलेंजिंग आहे?
बघा, आपण नेहमी असं सांगतो की राजकीय क्षेत्र असं आहे की uncertainty is the most certain thing in politics. त्याच्यामुळे आज आपण काय चर्चा करतोय आणि उद्या काय होणार आहे हे कोणीच सांगू शकत नाही. लोक लोकसभेच्या निवडणुकीनंतर निश्चितपणे विधानसभेची निवडणूक एक आव्हान आहेच, पण कुठली निवडणूक आव्हानच असते आणि कुठल्याही दोन निवडणुका सारख्या नसतात. त्यामुळे तुम्ही जर मला विचाराल तर लोकसभेच्या निकालावर आधारित जर आमच्या विरोधी पक्षांनी आराखडे बांधले असतील की ते vidhan sabha जिंकतील, तर ते त्यांचे मनसुबे पूर्ण होतील असं मला वाटत नाही. लोकसभेतले काही फॅक्टर होते जे आमच्या लक्षात आले, त्याच्यावर आम्ही वर्किंग करतो आहोत. काही नवीन आम्ही योजना केलेल्या आहेत ज्याचा एक परिणाम आम्हाला ग्राउंडवर दिसतोय. आणि साधारणपणे मला असं वाटतं की ज्या काही लोकांना वाटत होत्या, ज्या गोष्टी बोचत होत्या, त्या गोष्टी कशा नीट करता येतील याच्यावर आम्ही भर दिलेला आहे. त्यामुळे विधानसभेमध्ये आव्हान असलं तरी ते आव्हान आम्ही पेलू शकू असं मला वाटतं.